जेव्हा आपण ध्यान करतो आणि भूमातेकडून अंतर्मनाला मिळणाऱ्या सूचना ऐकतो, तेव्हा आपले उत्पादन अनेक पटींनी वाढते. मला शेतकऱ्यांना पहिली गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे मातीची गुणवत्ता. दुसरी पाण्याची स्थिती. तुम्हाला नियमित पाणी मिळते आहे की नाही? आणि या दोन्ही गोष्टी असल्यावरही कीड लागणे, कीटक लागण्याचा धोका नेहमीच असतो. ते तुमच्या शेताची नासाडी करू शकतात. त्यामुळे बऱ्याच गोष्टी असतात आणि हे सर्व गुंतागुंतीचे असते. आणि मला वाटते की ज्यात अत्यंत प्रमाणात ईश्वराप्रती समर्पण आणि श्रद्धेची आवश्यकता असते, असा एकमेव व्यवसाय म्हणजे शेती, जिथे सगळे निसर्गावर आणि ईश्वरावर सोडून दिलेले असते. आणि जर असे आहे तर आपल्या शेतात गेल्यावर आपण सर्वात पहिली गोष्ट जी करावी ती म्हणजे तिथे बसून 5 ते 10 मिनिटे ध्यान करावे. शांत व्हा. निवांतपणे शेतातील एखाद्या झाडाखाली बसा व ध्यान करा. मग त्या शेतालाच विनंती करा की काय पेरावे याचे मार्गदर्शन मला दे. ते बोलेल तुमच्याशी. तुम्हाला आतून जाणवेल की काय पेरावे, कसे पेरावे, कधी पेरावे. हे सगळे मार्गदर्शन मिळेल आणि ती माती तुमच्याशी बोलेल. तुम्हाला आतून वाटेल की मी हे करावे, हे करू नये. मातीकडून येणाऱ्या या सूचना अंमलात आणा. आपण तिला भूमाता म्हणतो आणि जेव्हा आपण अशी समर्पणाची आणि भूमातेकडून मार्गदर्शनाची वाट पाहण्याची भावना घेऊन बसतो, तेव्हा ती खरोखर जागृत होऊन तुम्हाला मार्गदर्शन करते. ती करेलच. आणि जेव्हा खुद्द ती मार्गदर्शन करते, तेव्हा तुम्ही चूक करू शकत नाही. जेव्हा आपण ध्यान करतो आणि भूमातेकडून अंतर्मनाला मिळणाऱ्या सूचना ऐकतो, तेव्हा आपले उत्पादन अनेक पटींनी वाढते. आता भूमातेने आणि निसर्गाने आपल्याला मदत करावी म्हणून आपण एक गोष्ट करावी. निदान शेतात सक्रिय केलेला कोळसा पसरावा. त्याचे प्रमाण एका एकरसाठी 1 टन असे असावे. त्याने तुमचे उत्पादन दुपटीने किंवा तिपटीने वाढेल. उदाहरणार्थ, जर तुमचे भाताचे शेत असेल आणि तुम्ही 10 टन उत्पादन घेत असाल, तर 1 टन ॲक्टिव्हेटेड चारकोल म्हणजे सक्रिय कोळसा पसरल्यावर ते उत्पादन 20 किंवा 30 टनापर्यंत वाढेल.
आता बऱ्याच जणांना हे माहीत नसेल की हा कोळसा कसा तयार करायचा. आम्ही इथे कान्हामध्ये हे शिकवतो. आमच्याबरोबर 3-4 दिवस राहा. ध्यान आणि आध्यात्मिकतेशिवाय तुम्ही इतर बऱ्याच गोष्टी शिकू शकता. सक्रिय कोळसा कसा तयार करावा, आधुनिक शेतीच्या पद्धती, पॉलीहाऊसिंग, पाण्यावरची शेती किंवा नर्सरी कशी सुरू करावी, आंब्याची पैदास कशी वाढवावी, एका झाडावर 10 जातीचे आंबे कसे तयार करावे, अशा अनेक गोष्टी शिकायला मिळतील. तुमचे स्वतःचे शेत नसले तरी आम्ही विकसित केलेल्या नव्या पद्धती वापरून तुम्ही खूप चांगली कमाई करू शकता. या सर्व गोष्टी शिकण्यासाठी कान्हाला अवश्य भेट द्या.